Hello everyone, welcome back to my new vlog video. तर मित्रांनो, आज आपण परत आलेलो आहे indiranagar fish marketमध्ये. indiranagar fish market ठाण्यामध्ये वागळे इस्टेट या ठिकाणी आहे. तर बघूया आज काय कुठल्या कुठल्या व्हरायटीचे फिश आहेत आणि काय काय रेट आहे ते. तर कंटिन्यू करा मित्रांनो, आणि व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला स्टार्ट करूया आजच्या नवीन व्हिडिओला. हे बघा मित्रांनो, हे indiranagar आहे, पूर्ण झोपडपट्टी इथे. indiranagarच्या खालीच इथे fish market आहे बघा. बाजूला जे किस्मत चिकन शॉप म्हणून आतमध्ये जाताना तुम्हाला एंट्रन्सलाच दिसणार तुम्हाला इथे स्टार्टिंगला. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय फिशचे व्हरायटीचे फिश आलेले आहेत आणि काय काय रेट आहेत ते. कंटिन्यू करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, स्टार्टिंगला तिथे खेकडे आहेत मोठे मोठे. बघा आपण येतो ना, बघूया आपण काय काय रेट आहे. बघा मोठे मोठे साईज आहे खेकड्यांचे मित्रांनो, एकदम मोठे मोठे खेकडे आहेत. हे बघा इथे पण लहान साईज आहे. त्या दादाला विचार, दादा क्या नाम है आपका?
तो है
सो भाई कैसा दे रहे हो खेकडा?
ये सात सौ रुपये किलो है.
हे सहाशे रुपये, छोटी साईज आहे ना?
ये पा फाय सिक्स
छोटे म्हणजे चांगले. किती एक किलो किती बसणार?
सहा बसणार.
सहा पीस बसणार. आणि हे हे मोठी साईज आहे.
हे पाच बसणार.
हे बघा साहेब मित्रांनो, मोठी साईज आहे. हे पाच चार ते पाच खेकडे बसतील एक किलोमध्ये.
चार पाच.
किती? आठशे रुपये. हे आठशे रुपये आणि हे सहाशे रुपये. Thank you ना भाई. अ, मित्रांनो स्टार्टिंगमध्ये त्यांच्याकडे खेकडे बघितले ना आपण, त्यांचा स्टॉल आहे स्टार्टिंगलाच. हे बघा अरमान भाई, अरमान भाई, अरमान नाम है ना आपका? अरमान भाई, क्या क्या है अपने पास आज फिश में? बोंबील बघा, बोंबील बोंबील बघा किती जाड जाड बोंबील आहेत मित्रांनो. हे बघा फुल साईज बोंबील आहे. हे कैसा दे रहे हो? तीनशे रुपये के जी आहे. के जीने इथं विकले जातो indiranagar मार्केटमध्ये. आणि सुरमई, सुरमई कैसा किलो आहे? सहाशे रुपये के जी आहे बघा सुरमई. आणि एक खापरी पापलेट अठराशे रुपये. बघा मोठी मोठी साईज आहे मित्रांनो. एक एक किलो का रहेगा ना एक? अठराशे रुपये के जी आहे. हे बघा जाड बोंबील घेतली आहे दादांनी. दादा हे बघा, हे दादांनी घेतली आहे फिश, बोंबील घेतली आहे, ओली बोंबील. कैसा के जी लिया है अंकल?
तीन सौ रुपए के जी.
तीनशे रुपये. क्या नाम है आपका?
विजय.
हे बघा, आप यहीं से लेते हो क्या हमेशा? फ्रेश अच्छा मिलता है यहाँ पे? फ्रेश
फ्रेश है ना, एकदम फ्रेश.
के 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 जी से मिलता है के, लेकिन फ्रेश मिलता है एकदम ना. धन्यवाद. हा. हे कोलंबी क्या भाई भाव आहे अरमान भाई? हो, मोठी मोठी साईज आहे बघा, पाचशे रुपये के जी कोलंबी आहे. हे बघा, बांगडे पण आहेत मोठे मोठे साईज मित्रांनो, एकदम फ्रेश आणि ताजे बांगडे आहेत. कैसा आहे के जी? दोनशे रुपये किलो बांगडे आहेत बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, रावस आहे इथे, मोठी साईज रावस आहे, एकदम फ्रेश आणि ताजी बा- रावस आहे. बघा, रावस कैसा के जी है? सहाशे रुपये किलो सांगतायत मित्रांनो रावस. थोडा बहुत भाव कम ज़्यादा होता है की नाही? थोडाफार भाव भाव कमी जास्त करून देतात ते.
हम लोग को मालूम रहेगा.
हे बघा मित्रांनो, हलवा आहे, मोठी साईज. हे बघा, एकदम मोठी साईज आहे, दोन विताची आहे. हे कितना के जी का रहेगा हे? दीड किलोचा हलवा आहे मित्रांनो, मोठा साईज आहे. सहाशे रुपये के जीने सांगतायत, थोडंफार बार्गेनिंग होऊन जाते मित्रांनो. हे बघा, यांच्याकडे रावस, मोठी साईज रावस आहे मित्रांनो. हे बघा, किती मोठी साईज रावस आहे, कमीत कमी चार विताची आहे. हे रावस कैसा दे रे? ही मोठी रावस आहे, हजार रुपये के जीने देत आहेत. अखंड घेतलं तर कमी भाव कमी जास्त करून देणार ते. धन्यवाद हा अरमान भाई. हे बघा, मी या मित्राकडे आलेलो आहे. दादा, क्या नाम है आपका? इरफान नाम है. इरफान भाई, ये वाम बघा, केवढी मोठी साईज आहे मित्रांनो, कटिंग करून ठेवलेले. काय के जी, क्या के जी है वाम का?
हजार रुपये किलो भाई.
हजार रुपये के जी आहे. पिवळी वाम आहे मित्रांनो, हजार रुपये के जीने आहे. आणि पापलेट कैसा आहे?
हजार है, ये तेरह सौ रुपये किलो है.
हे हजार रुपये के जी आहे. हे बघा, मीडियम साईज आहे, हजार रुपये के जी. एक किलोमध्ये पाच पीस बसणार. आणि हे तेराशे रुपये के जी आहे, एक किलोमध्ये तीन पीस बसणार मित्रांनो. एकदम फ्रेश आणि ताजी पापलेट आहे. हे बघा, बांगडे पण आहेत तिथे, मोठे मोठी साईज बांगडे आहे. एकदम कडक माल आहे आणि एकदम ताजा आणि फ्रेश माल आहे मित्रांनो. हे कैसा दे रहे हो? दोनशे रुपये के जी. बघा, कितना पीस भेटता है एक किलो में?
चार पाच आहे.
पाच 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 पीस बसणार, पाच पीस बसणार. एवढी मोठी साईज आहे मित्रांनो, म्हणजे पाव किलोच्या आसपास एक एक अं, बांगडा आहे. दोनशे रुपये के जी आहे. धन्यवाद हा भाई. अ, मित्रांनो, मोठे मोठी साईजची टरली आहे. टरली टरली कैसा भाव दे रे बा?
हे आंध्राची टरली आहे, दोनशे रुपये किलो येणार.
आंध्राची टरली सांगतायत, दोनशे रुपये के जी येणार ही. फ्रेश आणि ताजी टरली आहे मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, ताड मासा होता मोठावाला, कटिंग करून ठेवलेला आहे. कैसा के जी आहे? पाचशे रुपये के जीनी आहे. कापून कटिंग करून देतात तुम्हाला. जेवढं पाहिजे तेवढं पाव किलो, अर्धा किलो, एक किलो, दोन किलो, चार किलो घेऊन जाऊ शकता तुम्ही. तेव्हा मित्रांनो, टोल मासा आहे, एवढा मोठा टोल मासा आहे मित्रांनो. भाई, टोल काय बा रेट आहे? चारशे रुपये के जी आहे मित्रांनो. मोठी साईज टोल आहे. एक एक दो, दो किलो का आहे का नाही? दोन किलोची असणार, दोन अडीच किलोची मोठी साईज टोल आहे. या मित्रांनो, खूप फ्रेश मच्छी भेटते इथे indiranagar मार्केटमध्ये, ठाण्यामध्ये जवळ आहे. स्टे स्टेशनपासून दहा मिनिटाचं अंतर आहे बसमध्ये जर आले तर तुम्ही. हे बघा मित्रांनो, यांच्याकडे आलो आपण. दादा, क्या नाम है आपका? वसीम. वसीम भाई, वसीम भाई, ये रावस कैसा दे रहे हो? बघा, मोठी साईज आहे. एक किलो का रहेगा ना ये? एक किलोची रावस आहे, सातशे रुपये के जी नहीं है. और पापलेट कैसा दे रहे हो?
पापलेट बारह सौ किलो है, हजार रुपये किलो है.
हे बघा, हे हजार रुपये साईज आहे, छोटीवाली साईज हजार रुपये के जी आहे आणि मोठी साईज ही बाराशे रुपये के जीनी आहे. हे बा ये ये कितना बैठेगा एक के जी में?
एक के जी.
चार पीस बसणार याच्यामध्ये. आणि हे- हे हे हजारवाले पाच पीस बसणार.
एक किलो मध्ये पाच.
फ्रेश आणि ताजी आहे. और कोलंबी कैसा दे रहे हो?
कोलंबी पाचशे रुपये किलो.
कोलंबी बघा, मोठी मोठी साईज आहे मित्रांनो. हे बघा, मोठी मोठी साईज कोलंबी आहे, जाड जाड आहे. पाचशे रुपये के जी आहे यांच्याकडे. धन्यवाद हा भाई. हे मित्रांनो, मुशी आहे, मोठी साईज आहे एकदम. मोठ्या मोठ्या मुशी आहेत मित्रांनो. हे मुशी कैसे दे रहे हो?
मुशी डेढ़ सौ का दो है.
दीडशेला दोन पीस आहेत. किलो पे नहीं देते ना, पीस पे दे रहे हो? हे बघा, मोठी मोठी साईज आहे. दीड दीडशे रुपयाला दोन पीस सांग दोन दोन अ, मुशा सांगतायत. और हे छोटा साईज?
तो शंभरला दोन.
हे शंभरला दोन आहेत. तीन दे- लगा के देगा. शंभरला दोन आहे. और मांदेली कैसा भाव आहे?
मांदेली पन्नास रुपये, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो किलो मांदेली आहे मित्रांनो. धन्यवाद हा भाई.
बनाने में क्या है?
हे बघा, दादाकडे आलो. दादा के नाम क्या है आपका?
सनी.
हाँ?
सनी, सनी.
सनी भाई. सनी भाई, रानी देखो, कितना बड़ा बड़ा साइज है रानी इनके पास. मोटी मोटी साइज आहे मित्रांनो. रानी कैसा के जी दे रहे हो?
तीनशे.
तीनशे रुपये किलोने सा देत आहेत. मोठी मोठी साईज आहे मित्रांनो राणीची. हे बघा, मोठी साईज आहे एकदम. तीनशे रुपये किलोने देत आहेत. थोडंफार बार्गेनिंग होऊन जाते. या मित्रांनो, फ्रेश मच्छी आहे इथे. हे मित्रांनो, माकले पण आहे त्यांच्याकडे. माकली कैसा दे रहे हो? पाचशे रुपये के जीने माकली सांगतायत. अरे, छोटा छोटा कौन सा मच्छी है? हे बघा, स्मॉल साईज टारली. हे कैसा के जी दे रहे हो? दोनशे रुपये किलोने. छोटी साईज आहे मित्रांनो, दोनशे रुपये के जीने सांगतायत. आणि इथे बघा, सुकट पण आहे, वल्ले सुकट. हे कैसा दे रहे हो?
दोनशेला किलो.
दोनशे रुपये के जी सांगतायत. आणि टरली आहे, टरली?
कर्दी, कर्दी.
कर्दी.
याला कर्दी म्हणतात.
कर्दी आहे, कर्दी. कैसा के कैसा के जी आहे?
तीनशे.
तीनशे रुपये किलो आहे. धन्यवाद हा भाई. अ, मित्रांनो, या ताईंनी राणी घेतल्या आहेत. ना- मॅ- अ, दीदी, आपका नाम क्या है?
मंदा कनज.
हाँ?
मंदा कनजा.
मंदा ताई आहे. ताई, काय घेतलं तुम्ही? हे बघा, राणी मच्छी घेतली त्यांनी. कशी दिली मा राणी मच्छी?
अर्धा किलो शंभर.
शंभर रुपयाला अर्धा किलो दिली. कशी फ्रेश असते का इकडे मच्छी? मच्छी कशी भेटते इकडे? फ्रेश असते का, ताजी असते? ताजाही रहता ना?
मार्केट शिवाय दुसरं मार्केट.
हा, indiranagar market फेमस आहे मित्रांनो आणि ताजी आणि फ्रेश आहे. बघा, राणी घेतली त्यांनी या दादाकडनं. दादा, आपका नाम क्या है? अरमान भाई, ये मुशी कैसा दे रहे हो? हे बघा, मोठे मोठे साईज मुशी आहे.
डेढ़ सौ का एक.
दीडशे रुपयाला एक सांगतायत. जोडी काय कितना आहे?
अढाईशे.
हे बघा, मोठी साईज आहे मित्रांनो. अडीचशे रुपये जोडी सांगतायत. दोनशेपर्यंत देतात ते, बार्गेनिंग करायचं आल्यावर. हे कोणतं मच्छी आहे?
काटेरी.
काटेरी मासा आहे मित्रांनो. हे कैसा आहे किलो?
दो सौ.
दो सौ रुपये. और डोमा?
दो सौ रुपये.
डोमा पण मा- डोमा फिश आहे मित्रांनो, तो पण दोनशे रुपये के जीनी आहे. हे कोणता फिश आहे?
ये नारा वट्टा.
वट्टा. हे देखा, मोठी साईज आहे मित्रांनो. हे कैसा आहे? हे कैसा के जी आहे?
चारशे रुपये के जीनी आहे वट्टा. आणि बोंबील?
बोंबील दोनशे.
दोनशे रुपये. छोटी साईज बोंबील आहे, दोनशे रुपये के जीनी. धन्यवाद हा बाय. या मित्रांनो, मोठी जिताडा मच्छी आहे. कैसा दे रहे हो? हजार रुपये किलो आहे. जिताडा मासा आहे मित्रांनो, हजार रुपये के जीने सांगतायत. कितना, दो किलो के अंदर रहेगा ना? दोन अडीच किलोच्या लपेटामध्ये असणार मित्रांनो. मोठी साईज आहे, हजार रुपये के जी आहे. या घ्यायची असेल तर. धन्यवाद हा बाय. बाय, धन्यवाद. तेव्हा इथं मित्रांनो ना, तुम्हाला बाजूला जे चिकनचं वगैरे पण market आहे, सगळे दुकानं आहेत चिकनचे वगैरे, ते पण wholesale मध्ये आहे. चिकन पण एकदम wholesale मध्ये तुम्हाला भेटतो. बघूया आपण एक एका जणाचा विचारूया रेट काय. चिकन क्या भाव है भाई आज का? दोनशे रुपये. कटिंग किया हुआ दो सौ रुपये. और अख्खा मुर्गी दीडशे रुपयाला अख्खी कोंबडी घेतली तर, आणि कटिंग करून दिले ना तर दोनशे रुपयांनी अख्खी कोंबडी तुम्ही किती पण घेऊ शकता. तेव्हा इथे भरपूर आहेत.
फ्रीज आहे मी.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होईल. दाखवले तुम्हाला आजचा काय काय रेट आहे ते. आपल्याबरोबर बघा गोलू पण आलेला, आपला छोटा गोलू. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, भेटूया आपण पुढच्या नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.